Manavseva Care Center वृद्धाश्रमात राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा भव्य उत्साहात पार पडलाय. प्रियदर्शी सम्राट अशोक वेल्फेअर फाउंडेशनच्या वतीने Manavseva Care Center वृद्धाश्रमात आयोजित राजर्षी छत्रपती शाहूमहाराज राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दिमाखात पार पडलाय. यावेळी राज्यभरातील अनेक मान्यवरांना विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल पारितोषिके देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात एकूण 16 आदर्श शिक्षक, आदर्श पत्रकार, समाजरत्न पुरस्कार विजेते आणि आदर्श शेतकरी यांना राज्यस्तरीय गौरवचिन्ह, पुष्पगुच्छ तसेच शिवाजी कोण होता या पुस्तकाची भेट देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी क्लब अध्यक्ष व जिल्हा परिषद सदस्य नाशिक श्रीराम गोरख बोडके, बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलचे संचालक सिद्धार्थ इंगोले सर आणि भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विनोद नाठे यांनी उपस्थित राहून पुरस्कार विजेत्यांचे अभिनंदन केले. Manavseva Care Centerचे संचालक तुकाराम नवसागर व संचालिका ललिता नवसागर यांनी कार्यक्रमाची माहिती देताना सांगितले की अशा प्रकारचे सन्मान कार्यकर्त्यांना नवी ऊर्जा देतात आणि समाजसेवेची प्रेरणा कायम ठेवतात. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोज महाले, बाळा गायकवाड, प्रकाश नाठे, भाऊराव वानखेडे, तेजस नवसागर, रुपेश नवसागर, आदित्य दोंदे, कृष्णा गव्हाणे, ईश्वर गव्हाणे, नर्मदाबाई नवसागर, आरवी नवसागर, भगवान सावंत, रमेश मसूरकर यांचा अनेकांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी मान्यवर म्हणून पत्रकार इसाक सर, जनार्दन गायकवाड, दोंदे सर, त्याचबरोबर यशवंते सर, विजय इंगळे, भाऊराव वानखेडे, वाळवंटे ताई, रामेश्वर वजीर सर, त्र्यंबक आयशे सर आदी जण उपस्थित होते.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. Manavseva Care Center वृद्धाश्रम नाशिक आणि प्रियदर्शी सम्राट अशोका वेल्फेअर फाऊंडेशन आयोजित राजर्षी छत्रपती शाहूमहाराज राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन आज करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. तर आपल्यासोबत आहेत आयोजक तुकाराम नवसागर आणि हे या संस्थेचे संचालक देखील आहेत. तर आपण त्यांच्याकडनं कार्यक्रमाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. तर सर, तुमच्या या वृद्धाश्रम संस्थेमध्ये जे लोक राहतात ते कोणत्या प्रकारचे राहतात किंवा तुम्ही कोणत्या लोकांची सेवा करतात?
अंध, अपंग, गतिमंद, मनोरुग्ण, अंथरुणाला खिळलेले वयोवृद्ध, ज्यांची घरामध्ये सेवा कोणी करू शकत नाही, अशा वयोवृद्धांचा आम्ही अहोरात्र सेवा शुश्रूषा करीत आहोत. गेली 14 वर्षापासून हे निरंतर सेवा आमच्या हातून घडत आहे.
त्याचबरोबर आता आपल्यासोबत काही मान्यवर आहेत ज्यांना आदर्श शिक्षण पुरस्कार प्राप्त झालाय. सर, आज तुम्हाला जो पुरस्कार प्राप्त झाला तर त्याबद्दल काय वाटतंय?
मला अतिशय आनंद झाला की आम्ही ग्रामीण भागामध्ये कार्य करत असताना राजर्षी शाहूमहाराज.
मी RB Navsagar, आयोजक, Manavseva Care Center Nashik. आज राज्यस्तरीय छत्रपती शाहूमहाराज आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने आयोजित केलेला आहे. संस्थेच्या वतीने आयोजित केल्यामुळे अनेक मान्यवरांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि आदर्श शिक्षक पुरस्कार देण्याचं एकच महत्त्व आहे की पिढी घडवणारा शिक्षक जो असतो तो एकंदरीत त्यांना कुठेतरी प्रेरणा मिळाली पाहिजे त्यांच्या कामाला, म्हणून आम्ही आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संस्थेच्या वतीने जर सांगायचं झालं तर गेले 12 ते 13 वर्षापासून अविरत अंध, अपंग, मतिमंद या लोकांसाठी काम करणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे Manavseva Care Center आहे. आणि अविरत काम केल्यामुळे या संस्थेला अनेक लोकांचे या ठिकाणी उपस्थिती असते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव तुकाराम लक्ष्मण नवसागर. मी प्रियदर्शी सम्राट अशोका वेल्फेअर फाउंडेशन या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि मॅडम या मानवसेवा वृद्धाश्रमाच्या संचालिका आहेत. हे आमचे बंधू आहेत. यांनी या कार्यक्रमाचं महाराष्ट्रातून ज्या विविध क्षेत्रातील शैक्षणिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, कृषी क्षेत्र या सर्व विविध क्षेत्रातील मान्यवरांना एकत्र करून त्यांनी ही निवड करून आमच्या प्रियदर्शी सम्राट अशोका वेल्फेअर फाउंडेशनच्या माध्यमातून राजश्री छत्रपती शाहूमहाराज गुणगौरव पुरस्कार 2025 आम्ही सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी ठेवला होता आणि आज त्या पुरस्काराचं वितरण मान्यवरांच्या हस्ते आज करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, Manavseva Care Center वृद्धाश्रमची मी संचालिका ललिता तुकाराम नवसागर. Manavseva Care Center वृद्धाश्रमाला जर आपणाला खरंच मदत करायची असेल, देणगी स्वरूपात, धान्य स्वरूपात, किराणा स्वरूपात, कुठल्याही स्वरूपात आम्ही मदत स्वीकारतो. आणि नवीन तरुण पिढीने जर समजा वृद्धाश्रमाला संपर्क साधायचा असेल, वयोवृद्धांची भेट घ्यायची असेल तर आमचा पत्ता Manavseva Care Center वृद्धाश्रम, नाशिक, निसर्ग कॉलनी, पाथर्डी शिवार. मोबाईल नंबर 8888462957, 9923570984.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.